Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत जुनांदुर्खी टेंभवलीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी कोमल राकेश शिकारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच मनीषा विश्वनाथ पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या स्वखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुधाकर सोनावणे व ग्रामपंचायत अधिकारी ग- भाग्यश्री भगवान पाटील यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय जुनांदुर्खी येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी कोमल राकेश शिकारी यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या बि निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक व मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यावेळी उपसरपंच बारक्या सातवी, भारती ठाकरे, महेंद्र पाटील, यशोदा मडवी, संजय पाटील, नागेश कडव, कल्पना घरत, दत्ता शिकारी, सेवंती गडक, सुवर्णा वाजे, प्रेमनाथ भगत, वसंत पाटील, रोशना खरपडे आदी सदस्य उपस्थित होते.
ग्रामपंचायत जुनांदुर्खी टेंभवली शिवाजीनगर सर्व सदस्यांनी मनात बिनविरोध अ, सरपंच पद न- मिळवून देण्यासाठी प्रत्येकाचे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि आमचे आदरणीय अ, नारायण भाऊ, ललित भाऊ, अरुण काका सर्वांचे आम्हाला खूप अ, सहकार्य आहे, त्यांचे पण मनापासून आभार मानतो. असाच त्यांचा पुढेही आम्हाला अ, सहकार्य लाभ अ, लाभो हीच त्यांना सुद्धा सांगते की त्या ते तर आता आपण सोडून गेले लांब. व प्रत्येकाने प्रत्येकाच्या सरपंच पदामध्ये प- प- प्रत्येकाने आपला आपला कार्यकाल पार पाड चांगल्या रीती पार पाडला आहे. मी पण त्यांच्यासारखा अ, कामे करीन अ, करून माझ्या सरपंच पदाचा म्हणजे चांगला चांगला असा उपयोग येईन, त्यांच्यासारखे कामे जोरदार विकास कामे करणार.
विशेष सभेचं आयोजन केलेलं होतं. जुनांदुर्खी सरपंचपदी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेलं होतं आणि त्या सद विशेष सभा आज सरपंच निवडीसाठी आयोजित केलेली होती. अ, नामनिर्देशन पत्रासाठी विहित कालमर्यादेमध्ये केवळ एकच अर्ज या ठिकाणी कोमल राकेश शिकारी यांचा सरपंच पदासाठी अर्ज प्राप्त झालेला आहे आणि सदर अर्जावरती भारती हरिश्चंद्र ठाकरे यांनी सूचित केलं असून त्यांनी स्वाक्षरी केलेलं आहे.
जुनांदुर्खीचे सरपंचपद हे सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे सदर अर्जाची या ठिकाणी मी छाननी केली असता सदर अर्ज हा वैध आहे आणि स- जुनांदुर्खी सरपंच पदासाठी केवळ एकच नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त असल्यामुळे मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने सौ कोमल राकेश शिकारी यांना सरपंच पदाकरिता बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी जाहीर करीत आहे.
बबलू पाटील यांच्या सहकार्याने नारायण जाधव, अरुण जाधव, ललित जाधव, हरिश्चंद्र ठाकरे यांच्या संकल्पनेतून मागील पा पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सात सरपंच आपण या ग्रामपंचायतीला दिले, ते विकासाच्या जोरावर दिले. विकासाचा मुद्दा समोर ठेवून सात सरपंच या ग्रामपंचायतीमध्ये सगळ्यांना त्या सरपंच पदाचा मान दिला. मागील सहा सरपंचांनी देखील चांगल्या प्रकारची आपल्या ग्रामपंचायतीमध्ये कामं केली, विकासावर लक्ष देऊन ग्रामपंचायत विविध योजनांची कामं केली. कोमलची आज या जुनांदुर्खी टेंभवली ग्रामपंचायतीवर बिनविरोध सरपंच म्हणून निवड झालेली आहे. प्रथमतः मी तिला शुभेच्छा देतो आणि तिचं अभिनंदन करतो की तूही मागील या सहा सरपंचांनी जशी कामं केली अशाच प्रकारच्या यशस्वीरित्या विकासाची कामं करशील आणि जुनांदुर्खी गावाला शांततेने एक न्याय मिळवून देशील, विकास करशील जुनांदुर्खी ग्रामपंचायतीचा आणि जुनांदुर्खी गावाचा, अशा मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणार आहे. आम्हाला पाणी नाही मिळ- मिळत नाही. आम्ही टँकर आम्ही आणतो. ग्रामपंचायत तुम्हाला आम्ही दिलेला आहे, आमचा पूर्ण करा तुम्ही. हा माझा शब्द तुम्ही या करा.